संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय आजपासून राज्यात लागू. एकोणीस जून गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. राज्य परिवहन महामंडळाच्या जास्त उत्पन्न देणाऱ्या मार्गावर भाडे तत्वावरील खासगी बस चालवण्याचे नियोजन करण्यात येत आहे. वॉल्वो कंपनीला एसटीचा लोगो, उत्पन्न देणारे मार्ग, तिकीट सेवा, एसटीचे आगार, थांबे प्रदान करण्यात येतील. पुढील बातमी बघा. रेशनचे धान्य लोकांकडून विकत घेऊन ते खुल्या बाजारात विकणारे धान्य तस्कर मागील काही दिवसांपासून अधिक सक्रिय झाले आहे. शहर पुरवठा विभागाने सुद्धा त्यांच्यावर कारवाईसाठी कंबर कसली असून धाडी टाकणे सुरू केले आहे. पुरवठा विभागाने नागरिकांनाही खुल्या बाजारात धान्य न विकण्याचे आवाहन केले आहे. कुणी जाणीवपूर्वक रेशनचे धान्य बाहेर विकत असल्याचे आढळून आल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द करण्याबाबत पुरवठा विभाग गांभीर्याने विचार करीत आहे. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात येणार आहे. या नवीन योजनेबाबत माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली आहे. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी मिळून पतसंस्था सुरू केली जाणार आहे. पुढील बातमी बघा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. अशातच राज ठाकरे भाजपशी हातमिळवणी करणार अशीही चर्चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरेंची भेट झाल्यानंतर रंगली होती. पण आता शिंदे गटाने राज ठाकरेंना आपल्या बाजूने वळविण्याचे प्रयत्न सुरू केले असून यासाठी एकनाथ शिंदेंनी खास शिलेदाराची नेमणूक केली असल्याची सूत्रांची माहिती आहे. पुढील बातमी बघा. राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोर धरला असून पुढील काही दिवसात हवामान अधिकच अस्थिर राहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मागील काही तासांपासून मुंबई, ठाणे, रायगड, पालघर आणि नवी मुंबई या भागात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार एकोणीस जून पासून बावीस जून पर्यंत महाराष्ट्रात मान्सून सक्रिय राहणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये विविध प्रकारचा पाऊस अनुभवायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्यात पावसाचा विशेष फटका बसण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी खबरदारीचा उपाय म्हणून आज सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. रोहा परिसरातील कुंडलिका नदीने इशारा पातळी गाठली असून परिसरात मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे.